हावशे रावश अजून टाकेले तेच खायला नाही तेव्हा आता काय करावा. लाईट गेली म्हणलो बैल लय कळकळा करीत असतील, चारा नसेल त्यांच्या मोर. पण आता टाकलं तर चेवून टाकतील ते, तेच खातील आपाक. मरू दे जाऊ दे, नंतर टाकू तुम्हाला नंतर. आता पाहू नका मागड. हे हावश्या, हा हावश्या राजा मागड पाहू नका आता. हाय तो चारा खा. तर महापुरीला पाहुणे पाहायला येणार आहे. आता मी जातो, आवरलं का नाही पाहतो तिच्यावाले.
बाबा हे बघ, मी अशी तयारी केली.
हो, लय भारी तयारी केली, मस्त साडी आहे.
मस्त आहे ना मम्मीची?
हा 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 गोळी घेतली ना.
गोळी घेतली ना? बरं झालं मी तुम्हाला वेळेवर जेवण दिलं, नाही तर दादाने कवर लटकून धरलं असं.
हा मग आज आज साडी घातली काय आहे काय?
मी तुम्हाला दादाने सांगितलं नाही का?
नाही बा, मला कोण सांगते.
अरे देवा, आज मला पाहायला पाहुणे येणार आहे.
पाहुणे येऊ राहिली काय?
हा, म्हणून तुम्ही तुमचं लवकर लवकर आवरलं.
बरं झालं बरं झालं, मग गोड होईल.
काय गोड होईल म्हणजे तुम्हाला एवढी जड झाले का मी?
अरे जड नाही झाली, पण होऊन जातं, चांगलं होतं.
हा हा बरोबर आहे. तसं तुम्हाला तुमचा भरोसा नाही ना.
मग मग कुठले पाहुणे येणार आहे?
धुळगावचे ते येवल्या जवळचं कोणचं गाव आहे ना तिथले.
धुळगावचे? हा बरे बरे मग.
दादाने एवढं काही सांगितलं नाही मला, पण मी ऐकलं होतं फोनवर.
हा असं असं
अजून माम्याचा मामाचा पत्ता नाही, मामीचा पत्ता नाही.
येतील ते बी. त्यांना फोन बिन केलते का?
हा काय माहिती.
काय काय बा गाफीलपणा आणि वागा त्या.
तुम्ही जर नीट असते तर सगळं बरोबर केलं असतं ना.
हा ना, समजा कंप्लीट करून ठेवलं असतं. पाहुणे येणार तरी मामाचा तपास नाही म्हणल्यावर काय.
काय माहिती आता. तसं बी ना मी लग्न करून गेलो तुमचं कोण करीन?
जाऊ आता, जेव्हा आता ते होईल मग आता काय करावं त्याला, काय विलाज.
माझी तर इच्छा आहे की मी लग्नच करावं नाही, घर जावई करून घ्यावा.
नाही नाही, नको नको. बरं
अहो घर जावई कामात येईन आपल्याला, मी बी इथंच राहीन.
हा एवढं होईल, पण तुझा पप्पा काय करतो काय माहिती.
मग ते दादाने तुमचं नाही ऐकत, ते माझं ऐकणार आहे का?
हा ना, तो तर रेटत नाही गडी अजिबात.
असं वाटत होतं तो तुमचा बाप आहे.
हा ना, काय करावं त्याला विलाज नाही ना.
बरं जाऊ द्या, तुम्ही झोपा, दादा आले का मला आवाज द्या.
हा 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 नाही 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 नाही, मी एकदम हा मी गपचीप पडेल राहतो बाई.
हा, आणि जास्त बडबड न करू नाही तर परत दादा खवळतील. हा जाऊ का मग?
भगवंता महाडोळ्यासामने महा नातीचं चांगलं होऊन जाऊ दे.
विठ्ठला पांडुरंगा, अरे राम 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 राम. हे पुरी अर्चना,
काय दादा?
अरे बाई काय करती तो? आट्यापलं का?
हा हा
हे पाहुणे यायचे, हरे राम राम राम.
धरा पाणी प्या.
बरं झालं पाणी आणलं रे बाई.
हा मग आता हाय तवर प्या.
हा ना, मला ताणच लागली होती.
दादा बास ना आता किती वर करीत या.
अरे बाई ताण लागली होती मला लई.
मग आणू का अजून?
नको नको नको, आता त्या तांबे मोठा आहे, पोट भरलं मावलं. सोयरे आले वाटतं. या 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 या.
बरं, गाडी थोडा उशीर झाला यायला, गाडी भेटाना ना.
गाडी भेटली नाही का?
नाही ना.
बसा बसा बसा.
बसा बसा बसा.
बरे झाले आले.
हां
तुम्हाला कालही फोन केला तर लवकर या म्हणलो, तर तुम्ही आले नाही.
हां, ये थोडं कामाचा टाईम होता ना. हां.
हा बसा. मा बहिणीला का नाही आणलं?
हो, हे कांदे लागण चालू आहे, मोल्या महागाचं रोप आहे, त्याच्यामुळं तिला घरीच ठेवलं.
हा
म्हणलं चला आता बाचीचं सुपारी आहे, तिथं जावंच लागेल.
हा बसा खाली बसा आता.
हो हो.
पाणी बिणी घेणार का?
नाही, आता पाणी घेतलं मी.
पाहुण्याला ना इतक्या तुमच्या मोरच फोन केला.
हां हां.
आलो एकदाच. यायला हे पिकअप पहिले अवघड आहे बाबा चालवायला. आ उतरा ना, आलं नवरीचं घर.
आलं का? लगेच उतरू राहिलो.
तुम्हाला झोपा लागल्या होत्या का?
काय झोप आम्हाला काय माहिती इड आहे ते. मला वाटलं काय काही खोळंबा झाला काय.
उतरा हळूहळू.
हळूहळू उतरा.
तुम्हाला सांगितलं ती गाडी बदलून टाक एकदाची, तिला गिअर तरी टाकता येते का नीट?
आता लग्नाला किती खर्च येईल? दोन चार लाख खर्च येईल. आता गाडी ती दहा नऊ दहा लाखाची गाडी, आता चार चार पाच लाख रुपये लग्नालाच लागतील आपल्याला.
हा चला काका,
मग चला.
पाहुणे तर बसेल दिसते दादा.
हम्म, हा आहे ना आहे ना, हे काय तीच.
पाहुणे आले. रामकृष्ण हरी रामकृष्ण विठ्ठला. राम राम सोयरे, राम राम राम.
राम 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 राम.
या या
या
बस
या बस.
या सोयरे या. त्याहून बसा ना तिकडे बसा. बरं प्रवास कसा काय झाला?
चांगला झाला प्रवास. काय इडून तिडून हवे रोड आहे. ती आमची पिकअप थोडी जुनी आहे ना, त्याच्यामुळे जरा हे.
म्हणजे काही खोळंबा झाला काही
नाही नाही, खोळंबा बिळंबा नाही झाला, खोळंबा नाही झाला.
नाही ना? हा जुने असल्यामुळं लई गती घेत नाही चालायला ती.
नाही नाही, हां ग गती घेत नाही.
हा असं. पण ब प्रवास सुखात झाला ना?
एकदम मस्त प्रवास झाला आमचा.
हा ना हो, तुम्हाला फोन केला लई टाईम केला तुम्ही ना.
हां, मग आता जवळ यायचं की येवलेहून यायचं धुळगाव. काय झालं रस्त्यात आहे ना, पुढं आलो आम्ही विंचूरच्या पुढं, आणि काय बंदोबस्त होता पोलिसाचा, कोण मंत्री जाणार होता का आमदार, त्याच्यामुळं लय अडचणी आल्या आम्हाला, ट्रॉफिक जाम झाली मग.
हां हां ये ना मुलीचे मामा आहे, ये आमचे वडील आहे.
हां असं का?
हा माझे वडील आहे.
बरं. तुम्हाला भाऊ?
भाऊ मी एकटाच आहे ना.
असं का?
हां मग आता तुमच्या पाहुण्याची ओळख करून द्या ना आम्हाला.
असं का?
हां
हे ना मुलाचे मामा.
हे मुलाचे मामा आहे का?
हां,
राम राम पाहुणे राम.
आणि हे माझे दोस्त.
दोस्त आहे का तुमचे?
हां, जास्त आम्ही एकाच शाळेत होतो, एकाच वर्गात.
एकच वर्गात होते का? हा.
त्यांना सांगा पोरीला लवकर बोलून घ्या, म्हणजे आपल्याला घरी लवकर निघायला. हा पोर पाहिली म्हणजे आपल्याला आवडले ना, इथंच पास करून घेऊ.
चालेल चालेल चालेल.
त्याला सांगा पोरीला बोलून घ्या म्हणा.
हां चालेल चालेल.
बोलून घ्या ना पुरीला.
मुलीला बोलू का?
हां, मुलीला बोलवा.
अरे रामकृष्ण हरी विठ्ठला. ए बाई, ए पुरी अर्चना, तो आटपलं का?
हा हा
चाल मग पाहुणे तांबे भरू ना.
हा आल्या.
तांबे भरू ना बाई. येऊ राहिली?
येऊ राहिली.
हा बोलावले मुलीला.
बाबा फिरती नाही का अशी? हां, बाबा फिरती नाही असे बाहेर फिरत आहे का?
हा नाही नाही फिरा द्या ना बाबा. हा ते काय बा एकदम थकेले असं काय नाही, मग पण म्हणलंही नाही शेताला गरके मारे, शेतीला गरका मारे.
हां, तेच म्हणलं. हां,
इड बस बाई.
ए बरा, पोरगी पाहून घे, परत मला बोलशील तू, परत आयुष्यभर बो बोलत राहशील.
हा दादा, अहो तिने तिचं तोंड कस काय पाहणार आहे? तिने तिच्या तोंडावर ते घेतली साडीचं पदर.
हा ना,
हं ते सांगा ना तिला.
हां. ए पुरी, ते पदार्थ का मागं कर तोंडावरून.
मला लय लाज वाटून राहिली.
लाज वाटती मग ते तोंड पाहिल्याशिवाय का मग असं कुठं पास करतील का?
हा
तोंड उघड बाई.
त्यांना फोटो नाही दाखवला का?
तो आले लहानपणाचे फोटो दाखवू का आता त्यांना?
बरं बरं जाऊ दे.
तोंड उघड, तोंड उघड, पाहून दे त्यांना. पाहुणे विचारा तुम्हाला काय विचारायचे.
हां, बरं, नाव काय?
अर्चना मधुकर ढेमशे.
असं.
दादा,
हां,
तिच्या बापाचं बी नाव मधुकर आहे, माझं बी नाव मधुकर.
बरे, एकाच राशीची.
हा विचारा विचारा.
हां, मुलाचं नाव मधुकराचे बरं का. पुरी, जन्मतारीख काय तुझी?
अं, जन्मतारीख आहे ना, तसं तर मला काय आठवत नाही बरं का, कारण की माझा जन्म झाला माझी आई वारली, त्याच्यामुळे आम्हाला काय सांगताच येत नाही जन्मतारीख. मला फक्त एवढं आठवतं का मला आता आहे ना एकोणावीस चालू आहे.
हां, असं का? शाळा दाखल्यावर असेल ना?
दाखलाच नाही ना काढला दादांनी.
नाही नाही हो.
हा ना हो, दाखला काढलाच नाही आता. थोडंसं माझंही थोडंसं कसं या कामामुळं मला इकडे तिकडे बाहेर येता येत नाही.
बरं, शिक्षण?
आता मी ग्रॅज्युएट झाले.
असं का? शेतीचे कामं येते का तुला? निंता खुरप हां सगळं येते?
मग ट्रॅक्टर चालविते मी, बैलगाड्या बी चालविते.
अरे वा, मग तर लय भारी का. आमच्याकडे ट्रॅक्टर आहेच मग. बरं, शेतीचे निंता खुरपता येतं का?
येतं ना.
येतं ना?
हा हा मग चुलीवरचा पण येतो.
भाकरी बिकरी स्वयंपाक सगळा असं ना, मग तेच पाहिजे. आमचे काय वस्तीवर चुलच राहते. आता लग्नानंतर काय करणार? शाळा शिकणार का काय करणार?
हा माझी ना शिकायची इच्छा आहे, कारण की मी आता ग्रॅज्युएट झाले म्हटल्यावरती एवढं शिक्षण मी वाया थोडी जाऊ देईन.
बरं बरं, शिक्षण करू तुझं.
नाही नाही पाहुणे, शिक्षण करावंच लागेल तुम्हाला मुलीचं,
हां हां हां, पण ते विचारून घेतलं शेतीचे कामं, नोकऱ्या नाही लागल्या तर.
कारण तिला शिक्षणाचं आहे ना तिला छंद आहे आणि शिक तुम्हाला शिकावंच लागेल तिला.
शिकू शिकू, आम्ही शिकून शिक्षण करू.
हा म्हणजे आज बोललो ते बरं, उद्या काय म्हणशाल तुम्ही, तुम्ही बोललेच नाही आम्हाला काही.
मामा आहे का तुला?
हा आहे नाही काय.
हां हां, बरं बरं.
आणि शिक्षण कुठे घेतलं तू?
महादेव नाव आहे त्यांचं.
मी कसं आहे केडाला.
सायखेड्याला. सायखेड्या तर तुमच्या घरापासून दोन किलोमीटर आहे. शाळेत काहीच जायची?
दादाने बसचं पास काढून दिलं होतं ना.
बस येते का?
हा.
मग चांगलं आहे बुवा, बस येते जाते, बरं आहे मग. मग शिक्षण इडच झालं सगळं सायखेड्यात.
हा.
बरं आता तुम्हाला आहे ना मुलाला काय विचारायचं विचारा.
अं, पाहुणे तुमचं काय नाव?
मधुकर विठ्ठलराव कांगणे.
कांगणे. शिक्षण किती झालं तुमचं?
डीएड झालं.
डेट झालं का? जन्मतारीख काय?
जन्मतारीख आता मी नेमकी विसरलो बा, आता आता पाठ करून आलो होतो. अं, दादा जन्मतारीख काय मी पाठ केली होती सकाळी, पण मा आता येता आता विसरूनच गेलो ते गेअर टाकता टाकता.
हं. असं का?
हां हां
ते महापूर आला होता ना चांदुरीचं, ते साल माझ्या ध्यानात नाही राहील.
म्हणजे महापूर आला त्यावेळेस झालोय का मी?
हां हां त्यावेळेस
आता नेमकी कोणत्या सालचं महापूर?
ते आता मला कधी घरी जाऊ ते माझ्या कधी लक्षात नाही, घरी डायरी टिपेली मी.
तर कोणत्या साली महापूर आला होता बा? म्हणजे त्या सालचा जन्म का यांचा?
हां
बाबा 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 महापूर तर बहात्तर साली आला होता हो.
नाही नाही आत्ता मागं आला होता.
ते गंगापूरचं धरण फुटलं नाही
हा,
हां त्या तवा.
का?
त्या सालचा जन्म आहे का?
हं.
अहो ते खेकड्याने धरण फोडलं ना, तर ते पाणी आख आलं होतं.
हा, म्हणजे खेकड्याने जरा फोडलं.
हां
हा
आणि हे तुम्हाला कसं माहिती?
माझ्याही सांगती
हां
तुमची आई काय नाही आली मग?
गाडीमध्ये ना तिला त्रास होतोय, त्याच्यामुळं आई म्हणे तुम्हीच जा आणि पाहून या.
पिकअप आणली का?
हा पिकअप मध्ये आईला त्रास होतोय, उलट्या होत्या नाही तर.
दादा पिकअप मध्ये आली.
आमच्या का दुसरी पण गाडी आहे.
मग पिकअप निघायला आले.
आता त्या दुसऱ्या गाडीमध्ये पेट्रोल संपलं होतं, म्हटलं आता एवढ्या लांब जायचं पेट्रोल टाकायला, त्याच्यापेक्षा मग आणली गाडी.
दादा हो, लग्नानंतर मी असे पिकअपने नाही येणार.
हो.
नाही ही ही पिकअप आमचं माल वाहायसाठी आहे, नाशिक मार्केटला आमचा माल जातोय.
आत अरे बाई, आता बाय आड अडचणी समजून घ्यायच्या आपण बी. ऐक, आता पेट्रोल नसतं मग त्यांनी चालू चालू ही गाडी आणली.
अहो ही गाडी म्हणजे शेतकऱ्याची शान आहे.
नाही, आमच्या काय चार, पण मग आम्ही असं कुठं पाहुण्यांची तर असं या गाड्या नाही घेऊन जाते.
नाही नाही आम्ही नाही जाती घेऊन, पण आता नाईलाज झाला आमचा म्हणून आलं का हो दादा?
तिकडं पेट्रोल पंप नाही आमच्या इथं, आणि
जवळ नाही ना पेट्रोल पंप?
पण मग पाहुणे मोर ही गाडी चालणार नाही बरं का मायापुरीला.
जवळजवळ येवल्याला जावं लागत आम्हाला. नाही नाही नाही
नाही नाही नाही
आज मोकळं बोललं ते बरं.
आपलं जमलं का लग्नाच्या चार पाच दिवस आधी आम्ही ना तिला आवडेल अशी गाडी घेणार आहे आम्ही,
हां
न नवीन गाडी घेणार आहे आता.
शोरूम गाडी.
बाई, पटलं का तुला ते काय माहिती?
शोरूम गाडी घेऊ.
हं.
पाहुणे तुम्हाला मामा आहे ना?
मामा आहे ना,
किती मामा आहे?
मला एकच मामा आहे.
हां त्या बाई ये ना मामा.
एकच मामा.
हे का एकच आहे,
ये मामा आहे ना. हा.
एकच आहे तेवढे.
शिक्षण कुठं घेतलं तुम्ही?
शिक्षण माझं धुळ्याला झालं.
धुळ्याला झालं.
हं.
हा धुळ्याला.
मग येऊन जाऊन करीत होते का?
अ, नाही नाही नाही, तिथं आत्याच्या इथं राहत होतो.
हां हां. आत्याची आहे का?
हा.
सध्या तुम्ही काय करता नोकरीला पाहुणे? कुठे आहे तुम्ही?
मी कांगारू मध्ये ना.
कांगोरूमध्ये?
कांगारू.
कांगारू.
हा.
तिकडे काय करता तुम्ही?
मी बुचन लावितो.
कशाचे?
अ, बाटल्याचे.
कसल्या बाटल्या?
बिअरच्या.
बिअरच्या?
हा.
दादा हो, हे बेवडं तर नाही ना मग?
हो. मग बाई आता ते दारूचे बुच नाही त्या कंपनीत, मग असं काय सांगावं
विचारून घ्या.
का हो? पाहुणे तुम्ही त्या कंपनीत आहे, नुसते बुचनच बशी द्या ना पण.
हा बोला ना. हा बोला. हा. हा बुचन लावितो आम्ही.
पॅकेज किती म्हणा?
पॅकेज किती आहे तुम्हाला?
अ, पस्तीस लाख रुपये ना.
वर्षाला का महिन्याला?
वर्षाला.
वर्षाला का महिन्याला?
वर्षाला. महिन्याला कोण देणार आहे आपल्याला?
तुम्ही कामाला आहे, पण ती कंपनी कुठे आहे?
अहो कंपनी इकडे लखमापूर फाटा माहिती आहे का?
लखमापूर फाटा दिंडोरी तालुक्यात?
हा तिकडे आहे कंपनी.
हा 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 तिकडे कंपन्या बऱ्याचशा आहे बरं का.
अहो पस्तीस बिघ्यामध्ये ती कंपनी.
हा हाय आहे, मी गेलतो एकदा.
तिथं लई लोक आले बरं का, लई माझ्यापेक्षा जास्त शिकेल शिकेल लोक आले, पण एकाला बुसणं लावता येईना तिथं नीट.
दिंडोरी. हम्म. नाही का?
हा नुसते लीक व्हायची.
मग तुम्हाला जमलं का ते बुचणं लावायची?
अहो मी त्याला गेल्या गेल्या माझा जावा त्याने परीक्षा घेतली ना, मी मला म्हणे तुम्ही बुसणं लावून दाखवा.
हम्म.
मी एका झटक्यात बुचन लावून दाखवलं ना, त्यांनी मला डायरेक्ट पस्तीस लाखाचं पॅकेज देऊन टाकलं.
बरं हे घरी आले कंपनी बंद, पोरगा घरी आला का आमचा.
असं कंपनी बंद राहते का?
हां, मग ते बुचत लावायला दुसरे माणसं नाही राहते,
मी जर सुट्टी घेतली तर डायरेक्ट कंपनी बंदच राहते.
बंदच राहते.
आज हा मी त्याला सांगितलं, कालच सांगितलं होतं त्याला मी उद्या येणार नाही म्हणून.
असं का?
आज सुट्टी. आज त्या कंपनीमध्ये कुत्रं नाही.
हां हां.
कमीत कमी मा हाताखाली तुम्हाला सांगतो दीडशे माणसं कामाला आहे.
मला एक प्रश्न आहे, विचारू का?
हा विचारा ना.
जर तुमच्या हाताखाली दीडशे लोक कामाला आहे, मग तुम्ही असे फाटके कपडे घालून का बरं आले?
अहो नाही नाही, ती आपली सवय आहे पहिल्यापासून.
नाही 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 नाही,
आपण पैसे किती कमवू द्या पण साधच राहायचं.
ती काही नाही का.
अच्छा.
हा दादाला विचारा, मा मा पगारावर आहे ना आत्ता पोत सत्तर बिघे जमीन घेतली.
म्हण हा का?
सत्तर बिघे मा जीवावर.
चार चाकी गाड्या, ट्रॅक्टर, हे पिकअप, दोन्ही पिकअप. अच्छा.
हा
ट्रॅक्टर आहे ना डायरेक्ट स्वराजचा नावा घेतलाय.
हां.
टारली सुद्धा मोठी आणली.
हा का?
हा.
दादा हो, मला त्यांचं काहीच खरं पटाना.
हो. खरं नाही वाटत? मी काय म्हणतो बाई अर्चना, आपण ना दोघे बी एक दिवस जाऊन आणि पाहून येऊ ना.
मी नाही येत, मामालाच घेऊन जा तुम्ही.
बरं मामा मी जातो.
विचारा काय विचारायचं अजून.
सोय रे येशाल का तुम्ही?
बोला. हो.
आपण दोघं जण जाऊ, चौकशी करून येऊ.
चालेल चालेल.
आपल्या पोरीचं चांगलं झालं पाहिजे.
नाही नाही, चौकशी करावंच लागेल.
सोन्यासारखं लेकरू आहे आपलं, शिक्षण करेल आहे तिचं, जन्माचं व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हो हो. चालेल चालेल. नाही नाही, जाऊ जाऊ.
तुमचं काय मत आहे सोयरी?
नाही नाही, बरोबर आहे ना, चौकशी केल्याशिवाय काय.
हो तुम्ही या एकदा आणि पहा गावातले लोक काय सांगतील.
हो हो, येऊ येऊ आम्ही ये.
कारण आपल्याला प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय जमल का?
नाही नाही.
तुमचं काय मत आहे?
नाही नाही, जाऊनच येऊ आपण.
हा, तुम्हाला काही व्यसन बिसन नाही ना?
व्यसन कशाचंच नाही मला. त्या कंपनीत गेलो ना, ते बुसणं लावता लावताच ती ना नशा चढते
हां,
हम्म.
आपाप.
बुचाई नाही
हा अहो ते बुसणं आता भरेल बाटल्याचे बुसणं लावायचे, मग ते आपाप नशा येते हो. मला बाकी कायच व्यसन नाही.
का हो पाहुणे?
बोला ना.
त्या बुचण्याच्या वासाना तुम्हाला काही चढत नाही ना?
गुंगी येते गुंगी.
गुंगी ती
हा असं झिंगतो म्हणजे.
म्हणजे असं जोखांडे खात्या का?
हा होतं, पण मग असा त्याच्यावर आम्हाला कसं कंपनीनं गोळ्या द्यायले, त्या गोळ्या घेत राहतो, मग काय प्रॉब्लेम नाही.
पण मग घरी कंप्लीट व्यवस्थित जाते ना?
हा मग
गाडीवर जाते का सायकलवर?
बुलेट गेले ना.
बुलेट आहे का?
हा तीनशे पन्नास सीसी.
हा,
घरून जर ड्युटीवर निघाला तर आज बुलेटचं चालू केली का आता ठॉय ठॉय आवाज येतो एकदम.
बुलेट गाडीचा
हो सगळं गाव जागं होतं, अख्खं गाव.
अख्खं गाव जागं होतं, मोठं आहे.
त्याला सायलेन्सरच असं बसवलंय ना माझ्या बुलेटला,
हम्म.
हां
असा ठॉक ठॉक आवाज येतो ना का तुम्हाला सांगतो, झोपेल माणूस असा ताडकन जागा होतो.
पाहुणे, तुम्ही सकाळी किती वाजता उठा त्या?
हा बोला ना. सकाळी मी पाच वाजता उठतो.
पाचला उठा त्या का?
पाच वाजता उठलं का पहिले योगा करीतो मी.
योगा करत्या
हा योगा वीस मिनिटं करीतो.
तुम्ही? मग देवाची आवड आहे ना तुम्हाला?
अहो देवाच्या आता देवपूजेला जर बसलो ना आंघोळ करून अर्धा तास हालत नाही मी.
म्हणजे तुम्हाला देवाची भरपूर आवड दिसती.
हो मग लहानपणापासून माझे आजोबा होते ना,
हम्म.
हां हां
ते सारखे ते सप्ताह चालू राहायचा. सप्ताह बंद झाला का सकाळ संध्याकाळ तिथं हरिपाठ व्हायचं, काकडा व्हायचा. मग मग मी तिथं जायचो, टाळ्या वाजवायचो, कधी ते टाळ घेऊन बसायचो.
हां, म्हणजे आजाचं वळण लागेल, आजाचं वळण लागेल.
तशी आवड लागली. हा माझा आजा म्हणजे अख्खं गाव मानित आहे, त्यांच्याशिवाय सप्ताह होत नव्हता.
हा म्हणजे
मला काहीतरी प्रश्न विचारायचे
नाही नाही विचार ना बाई तू मग तू
आणि इथं कुठे विचारू, बाजूला नेऊन विचारते ना.
नाही नाही. हां
बाजूला जा.
आणि मग आणि मग
त्यांना विचारायचे का? हा चालेल.
हां.
पाहुणे,
हम्म.
हा बोला.
आमच्या मुलीला तुमच्या मुलाला प्रश्न विचारायचे काही, पण मग ती इडं नाही ना, ती बाजूला जाती त्यांना बाजूला, मग ते कोणाला प्रश्न विचारतील.
विचारा ना. जाऊ द्या ना, जाऊ द्या ना, जाऊ द्या, जाऊ द्या.
इड मग आता चार माणसात आपल्यात कशी काय सांगतील.
हां हां
दादा बरं झालं पोरच म्हणली, मलाही तिला काय विचारायचंय.
अर्चना लय लांब नको जाऊ, जवळच जा इड आणि प्रश्न तुला काय विचारायचे ते विचार.
हां हां हां
हा हा वय पू
दादा तुम्ही बसा गप्पा मारीत,
हं. हां चालेल चालेल, आमचं तर तोवर चालू आहे गप्पा.
मी येतो. हा
हां हां
येऊ का?
हां या.
कुठं जायचं?
इकून या.
इकून.
हां नाही नाही,
लय लांब नको जाऊ बाई.
दादा बोलत राहा बरं का, गप्पा मारीत बसा.
हं. हो बोलत राहतो आम्ही. हां चालेल चालेल.
चला.
मुलं मुलीची काम आहे त्यांच्या विचारानं व्हायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही?
हां
त्यांच्या विचारानं मग त्यांचं त्यांचं जुळलं तर मग
मग त्यांच्या जमल्यावर आपल्याला काय आहे त्याच्यात, आपल्याला आनंद आहे मग.
आपल्याला काय दोन्ही माणसाला काय आपण.
अजून किती लांब जायचंय?
कुठे नाही, इथेच बोलू आता, कुठे जायचं?
इथं
हां मग काय,
एवढ्या मोकळ्यात?
मोकळ्यात
म्हणजे एखाद्या घरात गेलो असतो ना बोलायला.
एखाद्या घरात? मी?
बरं ठीक आहे, चला इथंच बोला. काय विचारायचं विचारा पटकन, बिनधास्त बोला.
तुम्ही विचारा मग मी विचारते.
आता बरं हे बघ, माझं नाव मधुकर, तुझ्या वडिलांचं नावही मधुकर, ह्याला विशेष आहे का नाही?
हम्म विशेषच आहे.
आणि जसं तुम्हाला तुमच्या बापाने सांभाळलं तसं मी पण तुला तसंच सांभाळेल.
बरं अजून?
बाकी काय विचारायचं असेल विचारून घ्या, बिंदास बिंदास बोला.
बरं, माझं नाव अर्चना.
हम्म नाईस नेम आहे, खूपच छान आहे.
Thank you.
हा
हां आणि अं, तसं पण मला ना म्हणजे नाही का शेवटी लग्न आपल्याला करायचं आहे ना, त्याच्यामुळे आधी आपल्या गोष्टी पण आपल्याला माहीत पाहिजे.
सांगा ना.
अं, तुमचं कुठं बाहेर काही
बाहेर काही म्हणजे?
म्हणजे कुठल्या मुलीसोबत असं काही?
छे छे तसलं काही नाही आपलं. लई पोरी माग लागल्या त्या, पण कसं आहे आपल्याला वेळच राहत नाही. सकाळी पाचला उठलं का मस्तपैकी आंघोळ पांघोळ करून देवपूजा करून आपलं कम निघायचं कंपनीत. बऱ्याच बायांनी मा विचारण्याचा प्रयत्न केला मला.
बाहेरने विचारायचा प्रयत्न केला?
हा पण मग मी म्हटलं हे चुकीचं आहे, त्याच्यामुळं मी त्या त्या लफड्यात कधीच पडलो नाही. कॉलेजला होतो ना तर कमीत कमी पन्नास टक्के पोरी मा मागं लागेल होत्या.
अच्छा, झालं तुमचं सांगून?
हां बोला ना.
मला तुमच्याशी लग्न नाही करायचं.
का बरं?
नाही म्हणजे तुमच्यात न म्हणण्यासारखं असं काही नाही आहे, चांगले आहे तुम्ही, पण मला तुमच्याशी लग्न नाही करायचं.
म्हणजे काही चुकलं का आमचं?
नाही चुकलं काय नाही हो,
मग
पण ते कसं आहे ना, प्रेम एकावर करायचं आणि लग्न दुसऱ्याशी करायचं, म्हणजे एकासोबत तीन तीन अं, आयुष्य बरबाद, हो की नाही?
म्हणजे तुमचं प्रेम दुसऱ्यावर आहे का?
हो, म्हणजे मी एका मुलावर प्रेम करते. आम्ही दोघं कॉलेजला एकच सोबत आहे आणि आमचं माझं आहे आतापासून माझं पाच वर्षाचं प्रेम आहे आणि त्याला सोडून मी तुझ्याशी लग्न कसं करायचं? त्याच्यामुळे आता तूच जा आणि तू सांग की मी तुला आवडत नाही म्हणून, ठीक आहे ना?
हो, असं काय बोलताय? मी आम्ही एवढ्या आशेनं आलो एवढ्या लांब, त्याशिवाय कंपनीला सुट्टी दिली. आज मा एक दिवसाचा पगार कापतील ती कंपनी.
काही नाही, असं समजा आले होते एन्जॉय करायला फिरत फिरत, त्यात काय एवढं
काय एन्जॉय करायला, पार म, अपमान करून टाकला राव.
अपमान कसला केला? उलट मी तुम्हाला इज्जतीने सांगितलं बरं तरी माझ्या बॉयफ्रेंडला नाही कळालं, नाही तर त्याने तुम्हाला रस्त्यातच अडवलं असतं. मीच म्हटलं होतं नको येऊ दे म्हणून.
रस्त्यात अडवलं असतं
हा,
म्हणजे जवळच राहिलाय का तो?
एकाच गावातले आम्ही. तो तिकडचा बाजूचा बंगला दिसतो ना त्या आंब्याच्या झाडाखालचा, ती आरशीची बिल्डिंग ती त्याची.
हा हा.
आणि काय करता तुमच्या एवढ्या पैशाला?
अ त्याला काय करते त्या बंगल्याला? त्याच्यापेक्षा पाच मजली ब- बंगला आपला होणार आहे आता.
आपला नाही तुमचा, मी त्याच्यातच खुश आहे.
हा का?
तुम्ही फक्त तिथं जाऊन सांगा की तुम तुम्हाला माझ्याशी लग्न नाही करायचं, मी आवडत नाही म्हणून. जर माझ्या घरच्यांना सांगितलं ना असं काही तर बघा मग.
ऐका ना, तुमचं जे पण काय असेल ते विसरून जा. मला खूप आवडले तू.
तुला प्रेमाने सांगते, तुला कळत नाही का? हा, तर काय बाजारचा भाजीपाला आहे का? विसरून जा म्हणे. पाच वर्षाचं प्रेम आहे माझं ते.
मग काहीच आता कॉम्प्रोमाइज काहीच होणार नाही का आता याच्यात?
काहीच नाही. एक तर त्याच्या प्रेमाची निशाणी पण आहे माझ्याकडे. हा हा,
हा. अरे बापरे, बरं झालं, जाऊ द्या काय असो, पण खर खर खरं खरं सांगितलं ना ते मला खूप आवडलं.
मी खरं बोलले, खरं बोलले की नाही? हम्म, तेच तर.
आणि मी पण खरं सांगतो, माझं बी ना एका मुलीवर प्रेम आहे.
अरे बापरे, मग तर काय नाही, मजाच मजा.
पण हे माझा बाप आहे ना, कसं सांगावं माझ्या बापाला तेच कळत नाही. ते सारखं ही पोर दाखव, ती पोर दाखव, आलं एवढ्या लांब घेऊन. म्हटलं मर बाबा.
अरे जाऊ द्या, शेवटी आम्ही ना आता ना पळून जाणार आहे. <laughs> हा, घरचे नाही म्हणताना मी पळून जाणार आहे.
पळून जाणार आहे का? मग मी काय करतो, त्या पोरीला पळून घेऊन जातो आणि लग्न करीतो, आहे का नाही?
हा हा हा, आणि ते बुचण्याचे झाकणं नका लावायचं बसू, दुसरं काहीतरी काम बघावं.
औ तिथं एवढा पगार कोण देणार आहे का?
बरं ते तुमची इच्छा, तुम्हाला काय करायचं ते करा, पण मग बघा शेवटी जे आपण ज्याला जीव लावतो त्याच्याशी लग्न करणंच योग्य आहे.
शंभर टक्के तुझं बोलणं एकदम बरोबर आहे.
हा
तेरी बी चूप मेरी बी चूप. चला.
हा, तुम्ही सांगा आपण.
मी तू चाल पुढे, मी येतो.
बरं झालं एकदाच सांगून दिलं.
आईला काय पोरगी भेटली राव. पण जाऊ दे, तिनं मला खरं सांगितलं. उगीच माया इथं लग्न करून ती जर पळून गेली असते समजा, रिकामा लग्नाचा खर्च वाया गेला असता. जाऊ दे मर्दे, माझं जिच्याशी प्रेम आहे ना तिलाच पळून घेऊन जातो. हा हेच करीतो. चला आता हे पाहुणे बसेले, जावं लागल.
लई टाइम लागला यायला राव पाहुणे.
हा ना, येतील आता.
हा ना, लई लांब गेली का त्यांना म्हणून जवळ जा आपण मग.
हां, नाही नाही, येतील येतील. आले बा, आले आले.
आलो आलो.
आले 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 आले.
बैस. झाली का पटापटी तुमची?
हा, मला काय विचारायचं ते विचारलं दादा मी तिला.
हां बरं.
तिने तिला विचारायचं होतं ते तिने मला विचारलं.
आम्हाला मुलगी पसंत आहे आणि तुम्हाला मुलगा पसंत आहे का सांगा आम्हाला.
तू बघा पाहुणे, मुलगा मला पसंत आहे, पण मला आहे ना थोडा मुलीचा विचार घ्यावा लागेल. तर मग तिचा विचार घेतला का तुम्हाला संध्याकाळी फोन करतो मी.
बरं बरं चालेल, ठीक.
दादा निघायचं का मग?
हां हां, निघायचं मग काय आता. चला, येऊ का मग आम्ही?
मी काय म्हणतो पाहुणे, बसा ना, चहा होईल ना.
हां चल ये.
हो दादा, चहा प्यायचं, बसा ना खाली.
अरे
दादा हो, चहाला साखर नाही घरात.
हो साखर नाही मला आधी तर सांगायचं ना पुरी,
जाऊ दे त्यांना, जाता जाता प्या.
असं सांगू का पाहुणे? आता आहे ना थोडं घरात साखरही नाही, मुलीने मला सांगितलं नाही.
बरं,
मग आता तुम्ही ना जाता जाता घ्या चहा कुठं तरी.
असं करायचं.
हां
चला चला, आता येतो.
चला येऊ का पाहुणे?
हां
या या पाहुणे या.
चला दादा, मला चहाची एवढी तलप येल होती.
हां चला. मला तर लई होती.
मी म्हणलो इथं चहा भेटल पाणी भेटल, पण काय पाहुणे काय कामाचे नाही बरं का.
त्या नाही नाही, साखर साखर नाही म्हणल्यावर.
चला आता आपली पिकअपही चालू होते का नाही काय माहिती.
हा नाही
पोरगी आवडली होती मला, पण तुम्हाला सांगतो ती पोरगी महामूर चालू आहे ना.
मग असं.
हा तिकडं ती मला घेऊन गेली ना, ती काय म्हणली माहिती का मला?
अरे हम्म.
मला म्हणली तू इथं कशाला आलाय म्हणे, माझं दुसऱ्या पोराबरोबर चालू आहे म्हणे पाच वर्षापासून.
अरे बापरे, काय ती म्हणलं दिसायला सुंदर आहे, चांगली पोरगी आहे ना, असे लफडे खोरे काय.
हा ना चॉयला दादा, या अशा भानगडी राहते.
हं.
मला तुम्हाला एक सांगू का आता?
नाही बरं झालं तिनं सांगितलं.
नाही सांगितलं ते बरं झालं, नाही तर हा लय मोठा खेळ झाला असता, इज्जत गेली असते आपल्या गावामध्ये.
हं. हं. नाही नाही, आपल्याला लय त्रास झाला असता.
दादा ऐका ना, आता मी तुम्हाला खरं सांगतो, आता माझ्या मनातलं राग नाही न्यायचा.
नाही नाही, राग नाही येणार.
हा माझं एका मुलीबरोबर प्रेम माझं बी, मी ना त्याच पोरीशी लग्न करणार. तुम्ही हा म्हणा नाही तर नका नाही म्हणा.
मी तुझ्या पसंतीनंच लग्न करील. तू ज्या पुरीला म्हणला ना ते चालेल, ठीक आहे, करून टाकू आपण.
ह्याला खरंच मला वाटलं नव्हतं दादा तुम्ही असं म्हण म्हणशाल म्हणून.
नाही नाही, आत परत वाद नको पुढं व्हायला. दुसरी केली म्हणजे दोघे जमणार नाही.
बरं झालं. चला आता गाडी चालू होते का नाही?
हां हां चला.
थांबा दोन मिनिटं, गाडी चालू होते का नाही पाहू द्या आता.
हां
ओ दादा तिकडे नका जाऊ, गाडी आता लोटा चालू आहे ना, तिकडे हात लावा पुढून,
बसा तो. हां काय बरं बरं लगेच. हां हां चाल
पुढून पुढून.
मागून नाही दादा, पुढून जाना तुम्ही लोटा.
कुठून?
काका मामा जा.
चला.
लोटा.
हा.
जोर लावा जरा जोर.
चला लोटा.
हाय का नाही काही खाल्लं का नाही?
नाही नाही, आलं आलत नाही गाडी, हाला ना गाडी. एखादा पीटर पाहावं लागेल.
आता फिटर कुठं पाहायचा?
इकडे गावातच पाहू आणि तिकडून चहा पिऊन येऊ आपण.
बरं तसं करायचं का?
हो, तिकडेच पाहू.
चला.
चला.
याची ना पहिले तुम्हाला किती दिवसाचं म्हणतोय, पहिले या गाडीची बॅटरी बदलून टाका.
नाही नाही, करू करू ते.
चला मामा चला.
चला चला. हम्म. चला.